आता वामन भाऊचा प्रसंग एक आहे. काय झालं, भाऊंकडे एक पाटील गेले. पाटील, त्या पाटलाला दहा एकर जमीन होती, पण त्या दहा एकर जमिनीमध्ये फक्त किती पिकायचं, दोन पोते पिकायचे, दोन पोते. ते पाटील बाबाकडे गेले आणि भाऊकडे गेल्यानंतर भाऊला म्हटले, भाऊ मला खूप जमीन आहे पण पिकतच नाही. भाऊ म्हटले, पाटील तुम्हाला खूप पिकन पण मला काय देणार, तुम्हाला काय पाहिजे ते बा मागा बाबा. त्यावेळेस भाऊ म्हटले, मला तुमचं काही नको, फक्त माझ्याकडे ज्या गायी आहेत ना गायी, त्या गायी काय झाल्या पाहिजे, जगल्या पाहिजे. जा पाटील, तुला किती पोते होईन, शंभर पोते होईन. त्या पाटलाला किती झाले महाराज, एकशे एक पोता झाला, एकशे एक पोतं. त्या पाटलानं गंज लावली, धान्यही कुठे नेलं, आडतमध्ये विकलं नेऊन, बँकेमध्ये पैसे टाकले, खर्च केले, तरीही बाबांना कडबा दिला नाही. तशीच गंज लावली. बाबांनी काय केलं, ते शिष्य जे होते का शिष्य भाऊंचे, त्यांना पाठवलं, जा पाटलाकडे. पाटील म्हणले होते आपल्याला कडबा देईन, आणि एक वर्ष झाले तरी त्या पाटलाने आपल्याला कडबा दिला नाही. तो भाऊंचा शिष्य गेला आणि पाटलाला म्हणला, पाटील तुम्ही म्हणले होते भाऊला कडबा देईन. पाटील काय म्हटले, आम्ही कष्ट आम्ही करायचं आणि आयतं तुम्हाला द्यायचं का, असं कुठं असतं का? त्यावेळेस तो शिष्य भाऊंकडे गेला आणि गेल्यानंतर भाऊला म्हटला, भाऊ, भाऊने विचारलं, अरे पाटील काय म्हणले? त्यावेळेस त्या शिष्याने सांगितलं भाऊला, भाऊ ते पाटील म्हणतात कष्ट आम्ही करायचं आणि आयतं तुम्हाला द्यायचं का, असे म्हणले पाटील. हो जाऊ दे, त्याचं एका क्षणामध्ये जळून जाईन महाराज. इकडं शब्द निघायचा आणि इकडे आग लागायची, मुखी अमृताची वाणी. याला संतांची वाणी म्हणतात. संत हे काय आहेत, संत जे बोलतेन ते होतंय. साच आणि मवाळ, मिथली आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. म्हणून संतांची वचने ज्या प्रकारे अमृत कसं आहे, अमृत अमृतापेक्षा गोड हे संतांची काय आहेत, वचने आहेत. म्हणून तुम्ही काय आहात, तुम्ही कृपावंत आहात. संत हे आपल्या जीवनावरती कृपा करतात आणि कृपा केल्यानंतर अवतार कशासाठी घेतात, तर हे अभंगाचं दुःख आहे.
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
उदराया चरण जड जीव, उदराया चरण जड जीवा, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
उदराया जना जड जीवा, उदराया जना जड जीवा, अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण.
तुकोबाराय अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये सांगतात की अवतार तुम्हा धराया कारण उद्धरया जन जड जीवा. लय बोर नाही झालं? नाहीतर काय आहे, माझ्या कीर्तना एका ठिकाणी समोर असे बसले होते बाबासारखे बाबा. मी काय केलं, सगळं कीर्तन त्यांच्याकडे पाहून सांगितलं आणि कीर्तन झालं ते सारखे मान हलवायचे, असे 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 करायचे. म्हणलं काय हुशार बाबा आहेत भाऊ, किती अभ्यास यांचा. कीर्तन झालं आणि कीर्तन झाल्यानंतर बाबा होते, म्हणलं बाबा त्या पाटलाचा किती अभ्यास आहे. बाबा काय म्हटले, अभ्यास नाही म्हटले, ते भैरेत भैरे. म्हणून असं होऊ नये. संत महात्मे अवतार कशासाठी घेतात, तर जेव्हा धर्माला ग्लानी येत असते तेव्हा संत महात्मे अवतार घेतात. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अव्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. किंवा धर्म रक्षावया एसी अवतार घेसी आपल्या पाळसी भक्तजना, भक्तजनाचा सांभाळ करण्यासाठी संत महात्मे या पृथ्वी तलावावर येत असतात, अन्यथा नाही महाराज. हे संतांची काय आहेत वचने आहेत, वचने. अहो संतांच्या सानिध्यामध्ये, माऊली ज्ञानोबारायांच्या सानिध्यामध्ये कोण आलं? रेडा आला. माणसाचा तर उद्धार केलाच, पण या जो रेडा चालत असताना रस्त्याने त्याला कुठलाही काहीही कळत नाही, किती मारलं तरी तो बाजूला सरत नाही, अशा रेड्याचा सुद्धा कोणी उद्धार केलेला आहे तर माऊली ज्ञानोबारायांनी त्या रेड्याला सुद्धा वेद बोलावला लागलेले आहेत. त्यालाच म्हणतात सण
रेड्या मुखी वेद बोलविला गर्भ तुझ्याचा हरविला.
वेद बोलविला गर्व तुझ्यांचा हरविला,
ओ रेड्या मुखी वेद बोलविला गर्भ तुझ्याचा हरविला.
मुखी वेद बोलविला गर्व तुझ्यांचा हरविला.
शांती रूपी प्रगटला ज्ञानोबा माझा, शांती रूपी प्रगटला ज्ञानोबा माझा.
शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा.
रेड्यामुखी वेद बोलविला, गर्भदुजांचा हरविला, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. अहो पाच वर्षाची चिमुकली मुक्ता, तिला भूक लागली ना, म्हणून ज्ञानदादा कुठे जातात? आळंदीमध्ये, सिद्धपीठामधून आळंदीमध्ये जातात आणि आळंदीमध्ये मधुकरी मागण्यासाठी काखेमध्ये झोळी अडकतात.
आणि मधुकरी मागण्यासाठी जातात. मला एक भाकरीचे पीठ देता का हो? माझी बहीण चिमुकली मुक्ता सहा दिवस झालं पोटामध्ये तिचा अन्नाचा कण नाही. मुक्ताला खूप भूक लागली म्हणून ते पीठ घेऊन सिद्ध पीठावरती येत असताना मध्येच त्यांना विसोबा काकाने अडवावं आणि विसोबा काकाने अडवल्यानंतर ते ज्ञानोबारायांकडलं जे पीठ आहे ना महाराज ते हिसकून घ्यावं. का रे ज्ञान्या, तुला सांगितलं होतं ना किती वेळा आळंदीमध्ये फिरतो, जर पुन्हा माझ्या समोर माझ्या नजरेसमोर दिसला ना ज्ञान्या, माझ्या इतकं वाईट नाही याद्राग, आळंदीमध्ये तू पुन्हा मला दिसायचं नाही. ज्ञान दादाला त्या विसोबा काकाने अडवावं आणि काखेमधली झोळी हिसकून घ्यावी आणि ते पीठ माती मिक्स करावं. माती मिक्स करून पुन्हा पाण्यामध्ये बुडवावं. का जे माती मिक्स पीठ केलेलं आहे ते पुन्हा घेतील आणि पुन्हा चाळून खातील, यांची भूक भागन. इतकं त्या विसोबा काकांनी ज्ञानोबारायांना काय दिलेलं आहे, खूप त्रास दिलेला आहे. ज्ञानोबारायांनी जर डोळे उघडले असते ना महाराज तर विसोबा काका जागेवर भस्म झाले असते. एवढं ज्ञानोबारायांचं सामर्थ्य होतं. ज्ञानोबारायांनी चालत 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 सिद्धपीठाचा रस्ता पकडावा आणि ताटीचा दरवाजा लावून घ्यावा आणि त्या आतमध्ये रडत बसावं. ज्ञानोबारायांनी जर डोळे उघडले असते ना महाराज ते विसोबा काकांचं काय झालं असतं काय नाही हो कळालं सुद्धा नसतं. ज्ञानदादा म्हणतात, अरे मी कशाचा ज्ञानेश्वर, मी कशाचा ज्ञानदेव. लोक साधा आपल्याला पीठ सुद्धा मिळवून देणार, आपल्या जीवनामध्ये काहीही जगण्यामध्ये अर्थ नाही. त्याच ठिकाणी सिद्धपीठामध्ये दरवाजा लावून ज्ञानोबारायांनी रडत बसावं. पण चिमुकली मुक्ता म्हणते, ज्ञानदादा तुम्ही कोण आहात? योगी आहात, योगी.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा,
योगी
पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
साये अपराध जनाचा, अपराध जनाचा, साये अपराध जनाचा,
चिमुकली
सा साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा.
चिमुकली मुक्ता, सहा दिवस झाले पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये. दरवाजा लावून घ्यावा आणि ज्ञानोबारायांनी घरामध्ये बसावं. ताटेचा दरवाजा लाव.